निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. महाराष्ट्रासह अन्य तीन राज्यांमध्ये निवडणुका होऊ घातल्यात. अशातच एक मोठी बातमी समोर येते. निवडणुकीआधीच भाजपाचं सरकार कोसळलंय. Harayana राज्यातील भाजपाच्या सरकारवर ही नामुष्की ओढावली आहे. हरियाणाच्या राज्यपालांनी मोठा निर्णय दिलाय. विधानसभेचा कालावधी पूर्ण होण्याआधीच गुरुवारी विधानसभा भंग करण्यात आली. त्यामुळे राज्यात भाजपा सरकार राहिलेलं नाहीये. नायब सिंह सैनी हे आता काळजीवाहू मुख्यमंत्री असणार आहेत. देशाच्या इतिहासात अशी घटना पहिल्यांदाच घडली आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्यांदाच असा घटनात्मक पेच निर्माण झालाय. त्यामुळे विद्यमान भाजप सरकारला पायउतार व्हावं लागलंय. नायब सिंह सैनी सरकारच्या कॅबिनेटची दोन दिवसांपूर्वी बैठक झाली होती. या बैठकीत विधानसभा भंग करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर राज्यपाल बंडारू दत्तात्रय यांच्याकडून अशी शिफारस करण्यात आली. घटनात्मक संकट उभं ठाकल्यानं राज्यपालांनी तातडीनं गुरुवारी रात्री विधानसभा भंग करण्याचा निर्णयावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. Harayana विधानसभेचं अखेरचं अधिवेशन तेरा मार्च रोजी बोलावण्यात आलं होतं. त्यावेळी सैनी यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर आपल्या सरकारचं बहुमत विधानसभेमध्ये सिद्ध केलं. प्रत्येक विधिमंडळाचं अधिवेशन सहा महिन्यांत घेणं घटनेनुसार बंधनकारक आहे. पण सैनी यांच्या सरकारनं या काळात अधिवेशन घेतलं नाही. त्यामुळे राज्यात घटनात्मक पेच निर्माण झाला. घटनेनुसार अधिवेशन घेण्यासाठी गुरुवारी शेवटचा दिवस होता. पण काही दिवसांपूर्वीच निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला होता. त्यामुळे आचारसंहिता लागू झाल्यानं अधिवेशन घेणं सरकारला शक्य नव्हतं. त्यामुळेच घटनात्मक संकट उभं राहिलं आणि सैनी सरकारला विधानसभा बरखास्त करण्याची शिफारस राज्यपालांकडे करावी लागली. विधानसभा निवडणुकीची प्रक्रिया सुरू असतानाच विधानसभा भंग करण्याची देशातली ही पहिलीच घटना आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्यांदाच अशा प्रकारचा घटनात्मक पेच निर्माण झालाय. Harayana सरकारचा कार्यकाळ तीन नोव्हेंबरपर्यंत होता. पण आता बावन्न दिवस आधीच विधानसभा भंग करावी लागली आहे. याआधीही तीन वेळा विधानसभा भंग करण्यात आली होती. परंतु त्यावेळेला निवडणूक घेण्यासाठी ही विधानसभा भंग करण्यात आली होती. मात्र आता अधिवेशन या सरकारनं घेतलं नसल्यामुळे हरियाणातील भाजपा सरकारवर ही नामुष्की ओढावली आहे.